रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला राजा प्रसन्न झाला आणि हाती भोपळा दिला अशा अर्थाचा आजचा हा भाग आहे. ऐका. एक सधन शेतकरी होता आणि त्याचं राजावर अत्यंत प्रेम होतं. आणि झालं, त्याला असं वाटायचं की आपल्या शेतीत जर चांगलं एखादं पीक पिकलं आणि ते जर राजाला द्यावंसं वाटलं तर ते द्यावं, असं ते बऱ्याच दिवसाचं चिंतन करत असायचा. आणि एकदा काय झालं, त्याच्या शेतीमध्ये भोपळ्याचं पीक इतकं पिकलं आणि त्याच्यात एक छानपैकी भोपळा त्याला दिसला. आणि मग त्याला एकदम वाटलं की अरे, हा भोपळा राजाला आपण देऊया वानवळा म्हणून, राजाला ते आवडेल. असं राजावर अत्यंत विश्वास, अत्यंत प्रेम असल्यामुळे त्याने तो भोपळा घेतला आणि गेला. त्या याची परवानगी घेतली सेवकाच्या हस्ते की मला राजाला भेटायचं आहे आणि मला आमच्या शेतातला जो वानवळा आहे तर राजाला सप्रेम भेट द्यायचा आहे वगैरे. तर त्याने पण त्याचा भाव बघितला आणि त्याला आत सोडलं दरबारामध्ये. आणि तो शेतकरी गेला, विनम्रतेने त्याने अभिवादन केलं आणि तो भोपळा राजाला सप्रेम भेट दिला. राजाने त्याची नम्रता, त्याचा विश्वास आणि त्याचा ते आदर पाहून तो भोपळ्याचा स्वीकार केला, सहर्ष स्वीकार म्हणू आपण. आणि त्याच्या प्रेमापोटी त्याला आपल्या गळ्यातला सुवर्णहार भेट दिला. आणि झालं, त्याला इतका आनंद झाला त्या शेतकऱ्याला, आणि त्या आनंदाच्या भरामध्ये परत एकदा पाया पडला आणि गेला घरी. गेल्यानंतर त्याचा जो शेतकरी होता त्याने तो सुवर्णहार गळ्यात त्याच्या पाहिल्यावर तो म्हणला, अरे गोविंदराव, हे काय सोन्याचा हार तुला कुठे मिळाला? तो म्हणला, अहो राजे महाराज प्रसन्न झाले आणि मला हा हार दिला त्यांनी. म्हणले, म्हणजे राजाच्या दरबारापर्यंत पोहोचला का तू? अरे म्हणला, भाव असल्यानंतर मला अनेक दिवस वाटायचं असं की राजाला भेटावं, पण कसं भेटावं? हां, रिक्त हस्तेन नोपेयाद राजानम देवताम गुरुम. तीन गोष्टीला भेटायचं असेल तर मोकळ्या हाताने जाऊ नये असं मी ऐकलं होतं एका पोथीमध्ये. म्हणून माझ्या शेतीमध्ये खूप चांगले भोपळे पिकले, त्यातला एक चांगला भोपळा राजाला मी भेट दिला आणि राजा माझ्यावर प्रसन्न झाले आणि त्याने मला हा कंठा दिला, म्हणले सुवर्ण हा हार. याला लगेच क्लिक झालं. अरे म्हणाले, भोपळा दिला तर एवढा सुवर्ण हार राजाने दिला आणि आपण जर एखादी चांगली वस्तू जर राजाला दिली तर आपल्याला खूप काय मोठं बक्षीस राजा देईल, असं हा स्वार्थी माणूस, धूर्त, लबाड, लफंग्या असं म्हणू आपण, की त्याला लगेच असं वाटतं की हां असं केलं तर असं होईल, असं केलं की असं होईल. स्वार्थी लोक जे असतात ना तर ते अशाच प्रकारचे पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा भाव नसतो, पण काही त्या अभद्रयुक्त्या करून, अभद्र काय काय करून काही का होईना पोहोचायचं आणि आपलं स्वार्थ साधायचा, असा निव्वळ त्यांचा स्वार्थी हेतू असतो. आणि तशातला हा माणूस होता, शेतकरीच होता हाही. आणि मग त्याने काय केलं, योजना आखली आणि राजदरबारात जे सेवक वगैरे आहेत, त्यांच्या हस्ते म्हणजे त्यांच्या मार्फत राजाला भेटण्याची वेळ घेतली आणि दोन सवत्स गायी म्हणजे वासरासकट दुभत्या गायी राजाला द्यायचं ठरवलं. आणि त्या वेळ घेतल्याप्रमाणे मग त्या दोन गायी, दुभत्या दोन गायी त्या राजाकडे तिथे गेला आणि राजाला सांगितलं की ह्या तुम्हाला मी भेट देतो आहे, माझी फार भावना आहे तुमच्यावर वगैरे. तर राजाला लगेच कळलं की अरे का कुठला तो, मग तो अमुक अमुक आणि ते नाही का गोविंदेश ते शेजारीच राहतो मी, म्हणजे तो काल तुम्ही ते भोपळा वगैरे दिला तो, हां हां. मग या लक्षात आलं की अरे त्याचं ऐकून हा आलेला आहे बरं का, याचा मनातला भाव नाही. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. राष्ट्रसंत तुकडोजींचं आहे ते. तसं मनातला भाव याचा ओळखला राजाने आणि मग त्याला जो काल मिळाला भोपळा होता ना तोच भोपळा त्याच्या हातात दिला. म्हणले हां तो जाऊ शकतो म्हणाले. आणि हा चकितच झाला, अरे दोन गायी, दुभत्या गायी, सवत्स गायी आणि भोपळा. तर त्याला त्याचा खारसीन चेहरा उतरला. राजा म्हणला जाऊ शकता तुम्ही का नोकराला बोलू? निघाला तारा ताराईचा सारखा आणि निघून गेला. सज्जन हो, दुसऱ्या एखाद्याचा लाभ झाला आणि तो चांगल्या हेतूने झाला, पण याचा हेतू वाईट असल्यामुळे त्याच्या हाती भोपळा मिळाला. म्हणून हेतू वाईट, कर्म वाईट. जसं कौरवाने पांडवांना लाक्षागृह बांधून दिलं, मोठा बंगला अगदी चकचकीत बांधून दिला. हेतू काय होता? पांडवांना त्याच्यामध्ये जाळून मारायचं, हा हेतू होता. आणि म्हणून बंगला बांधून दिला हे जरी दृश्य स्वरूपात चांगलं वाटलं ना, पण यांचा हेतू वाईट होता, त्यांना जाळून मारण्याचा. म्हणून त्या दुर्योधनाला आणि कौरवांना कोणी दाता म्हणत नाही किंवा मोठे दातृत्वाचे वीर आहेत अशी त्यांची ख्याती झाली नाही, कारण त्यांचा हेतू वाईट होता. व दिसायला चांगला आहे, दिसायला चांगला, कर्म चांगलं आहे, हेतू वाईट, कर्मही वाईट ठरतं, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, हेतू चांगला पण कर्म वाईट दिसतंय तरी हेतू चांगला असल्यामुळे ते कर्मसुद्धा चांगलं ठरतं. समजा एक माणूस पोटदुखीमुळे धडपडायला लागला आणि त्याला दवाखान्यामध्ये नेलं त्याच्या नात आप्त इष्टांनी. गेल्यानंतर डॉक्टरने तपासलं त्याला आणि तातडीने त्याच्यावर शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं, नाही तर तो गतप्राण होण्याची शक्यता होती. आणि म्हणून डॉक्टरने सांगितलं की याच्यावर ऑपरेशनशिवाय दुसरा मार्ग नाही आहे आणि ऑपरेशन करताना हे जरा अवघड आहे, पण तरी मी माझा हेतू चांगला आहे, माझं आता आमचं सनदीमध्येच लिहिलं जातं त्याप्रमाणे डॉक्टर हा मित्रच असतो, तर तुम्ही परवानगी दिली तर आपण ऑपरेशन करूया. ते म्हणले अहो याचा तडफडतोय आणि तुम्ही जर म्हणताय तर मग तुम्ही यातले तज्ज्ञ आहात आणि मग तुम्ही करा. परवानगी दिली. आता अलीकडे ते फॉर्मवर सुद्धा त्या सह्या घ्याव्या लागतात, कारण काही करताना काही पण होऊ शकतं. हेतू जरी चांगला असला तरी कर्म करताना एखाद्या वेळा वाईटही होऊ शकतं. तसंच झालं, त्या डॉक्टरने ज्यावेळेला ऑपरेशन सुरू केलं आणि ऑपरेशन करता करता तो रोगी दगावला. दगावल्यानंतर डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर येऊन त्यांना सांगितलं की माफ करा, माझ्या हातून मी प्रयत्न करत असतानासुद्धा नाही यश मिळवू शकलो, तर मी दिलगीर आहे. त्यांना कळलं की अरे मी वारला वाटतं हा. ठीक आहे म्हणाले डॉक्टर, तुमचा हेतू चांगला होता, तुम्ही काय आमचे शत्रू नाही आहे, पण घडतं, घडू शकतं असं. तर त्यांनी आपलं प्रेत घेतलं आणि घरी गेले. त्याने खटला नाही नोंदला, कारण डॉक्टरचा हेतू त्याला मारण्याचा नव्हता. ऑपरेशन करता करता मेला, ते मग तसं मरणं पण वाईट आहे, ते प्रेत दिसणं पण वाईट आहे, म्हणजे कर्म वाईट दिसतंय, दिसायला वाईट आहे, पण हेतू चांगला असल्यामुळे ते कर्म वाईट ठरत नाही. व्यवहारामध्ये त्याला कोणी वाईट म्हणत नाही, कारण त्याचा हेतू चांगला असतो. तिसरा मुद्दा आहे की हेतूही चांगला आणि कर्मही चांगलं. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली किंवा भगवद्गीता सांगितली आणि त्यातून ती ज्ञानेश्वरी निर्माण झाली. सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला आणि ती ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका निर्माण झाली. म्हणजे माऊलीचा हेतूही चांगला आणि कर्मही चांगलं, म्हणजे ज्ञानेश्वरी तयार झाली की आज सगळ्या जगाला ती तारक ठरली. घरोघरी ज्ञानेश्वरी असा मी एक संकल्प पूर्वी राबवला माझ्या 60वीच्या निमित्ताने. 1000 सार्थ ज्ञानेश्वर्या मी 100 रुपयामध्ये दिल्या आणि संपूर्ण ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी असं शीर्षकच छापलं होतं. विचार भास्कर नावाचं मासिक मी काढत असायचो, जवळजवळ 30 वर्ष ते सातत्याने मी चालवलं. त्याच्यामध्ये छापलं की असा अशी ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी, एक पत्रक पण छापलं आणि 1000 प्रती घरोघर, म्हणजे त्यावेळेला 250 रुपये किंमत होती, पण 100 रुपयामध्ये घरोघर ती पोहोचवली मी 1000 प्रती. सांगायचा मुद्दा असा की ज्ञानेश्वर माऊलींचं कर्मही चांगलं आणि हेतूही चांगला. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भोता परस्परे जडो, मैत्र जीवांचे. असा हेतू आणि ती कलाकृती ही चांगली निर्माण झाली की ज्याच्यामुळे आज वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी असं लोक गातायत. असं ती कलाकृती आणि उद्देश दोन्ही चांगले, हे फक्त संत करू शकतात. तुलसीदास म्हणतात, कर्म प्रधान विश्वरची राखा, जो जस करे सो तस फल चाखा, सियावर रामचंद्र की जय. कर्मप्रधान विश्वरची राखा, जो जस करे सो तसं फल चाखा. म्हणून कर्म चांगलं करा, हेतू चांगला ठेवा, हा आजच्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. संतांच्या विभूती जगाच्या कल्याणी, देह कष्टविती परोपकारे, अशा प्रकारचं काही करता आलं तरच आपलं जीवन सार्थकी लागेल, आपला जीवनाचा भाग काहीतरी कृतार्थ होईल, अशा अर्थाचा आजचा हा विषय होता. राजा प्रसन्न झाला, हाती भोपळा दिला, एकाला सुवर्णकंठा दिला, पण दुसऱ्याचा हेतू वाईट असल्यामुळे, हेतू चांगला नसल्यामुळे त्याला भोपळाच परत दिला. तेव्हा आपल्या हातात भोपळा येऊ नये, कंठा हातात यावा, सुवर्णकंठा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जनो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत रहा, ज्ञान वाटीत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.